बुलेटिनमध्ये आणखीन एक मोठी बातमी येते. अर्थसंकल्पीय अधिवेशनातील कामाचे खूप तास वाया गेल्यानं आजच्या शेवटच्या दिवशी तरी कामकाजाचा प्रचंड ताण आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावरती विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमधलं कामकाज हे वारंवार तहकूब झाल्यामुळे आज कामकाज संपवण्याची जबाबदारी आहे. आज विधान परिषदेमध्ये सोळा लक्षवेधी, नऊ विधेयकं आणि एकशे साठ अन्वये, सहा चर्चा आणि विरोधकांचा कर्जमाफीबाबतचा अंतिम आठवडा प्रस्तावाचं कामकाज अपेक्षित आहे. विधान परिषदेची कामकाज पत्रिका तब्बल बत्तीस पानांची आहे. विधान परिषद विधानसभेची ही अवस्था काहीशी वेगळी नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि पत्रकारांवरील हल्ला याबाबतच्या लक्षवेधी सूचनेवरती मुख्यमंत्री काय बोलतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर पत्रकार हल्लाविरोधी विधेयक सुद्धा आज दोन्ही सभागृहात मांडलं जाणं अपेक्षित आहे. आज अर्थसंकल्पाचा शेवटचा दिवस आहे. दरम्यान कामाचे खूप तास वाया गेल्यानं आजचा शेवटच्या दिवशी तरी अनेक मुद्द्यांवरती जी आहे ती चर्चा सुद्धा होणार आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावरती विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहातलं कामकाज वारंवार तहकूब झाल्यामुळे आज कामकाज संपवण्याची जबाबदारी आहे.